भारताच्या इतिहासात काही नावं अशी असतात जी काळानं नाही तर त्यांच्या कामानं अमर होतात. त्यापैकी एक नाव माजी पंतप्रधान स्वर्गीय इंदिरा गांधीजी. आज 19 नोव्हेंबर, भारताची पहिली महिला पंतप्रधान इंदिरा गांधी यांचा 108वा जन्मदिवस. एका स्त्रीनं देशाच्या इतिहासात एक असा ठसा उमटवला ज्याला आजही लोक विसरू शकत नाही. पुरुषांनी व्यापलेल्या या राजकीय वर्तुळात त्या काळात एका स्त्रीनं स्वतःचा मार्ग केवळ तयार केला नाही, तर तो मार्ग धैर्य, शांतता आणि जबाबदारीनं पूर्ण केला. इंदिरा गांधी यांचं व्यक्तिमत्व अगदी साधं होतं, पण निर्णय मात्र असामान्य घ्यायच्या. त्या थोडं बोलायच्या, पण जेव्हा बोलायच्या तेव्हा संपूर्ण देश फक्त त्यांना ऐकायचा. त्या काळात एक स्त्री देश चालवू शकते का असा प्रश्न विचारणारे खूप होते, पण इंदिरा गांधींचं उत्तर नेहमी त्यांच्या कृतीतून दिसायचं. पण तुम्हाला माहित आहे का, माजी पंतप्रधान इंदिरा गांधी आणि कोल्हापूरचं एक खास नातं होतं. त्याची एक खास रंजक कहाणी होती. तर ती कहाणी काय होती जाणून घेऊया आजच्या आपल्या या एपिसोडमध्ये. नमस्कार, मी Neeta Potdar, तुम्ही पाहत आहात Tarun Bharat Kolhapur. 80च्या दशक होता. त्या काळी दुसऱ्यांदा इंदिरा गांधी पंतप्रधान झाल्या होत्या. त्याचवेळी कोल्हापूरचा गोकुळ डेअरी उद्योग उभारी घेत होता. दुग्ध व्यवसायात नवीन काय सुरू आहे हे शिकायला काही निवडक लोकांना युरोपला जायची संधी मिळाली. त्यात होते आनंदराव पाटील तुयेकर, नानासाहेब कोरे, बाळराजे नाणेनिकर. मातीशी जोडलेली साधी पण कामाशी निष्ठा असलेली ही मंडळी. त्यांची युरोपची फ्लाईट दिल्लीहून निघणार होती. काही काही मंडळी दिल्ली दर्शनासाठी थांबली होती. त्यावेळी त्यांच्या मनात विचार आला, दिल्लीत आलोय तर पंतप्रधान इंदिरा गांधींना भेटून जायचं. कोणताही पूर्वनियोजन कार्यक्रम नाही, कोणतीही अपॉइंटमेंट नाही, पण कोल्हापूरकरांची इच्छा मात्र तितकीच ठाम. त्या काळातील कोल्हापूरचे खासदार उदयसिंह गायकवाड यांच्याकडे ते सरळ पोहोचले. गायकवाडांनी त्यांना समजावलं, अहो पंतप्रधानांचा वेळ खूप टाईट असतो, अशी अचानक भेट मिळणं जवळपास अशक्य आहे. पण हट्ट जर कोल्हापूरचा असेल तर तो सहज मोडेल. तो कोल्हापूरकरांचा हट्ट कसला? मग काय, मंडळीने गायकवाडांसमोर हट्टच धरला. अखेर गायकवाडांनी इंदिराजींचे विश्वासू सहकारी RK Dhawan यांना फोन लावला आणि त्यांना म्हणाले, काहीतरी करून थोडा वेळ इंदिराजी यांना भेटता येईल का, अशी विनंती केली. तेव्हा धवन म्हणाले, एक आंतरराष्ट्रीय डेलिगेशन भेटायला येते, त्यावेळी शक्य झालं तर तुमच्या लोकांनाही थोडा वेळ देता येईल, लगेच या. क्षणातच कोल्हापूरची टीम पंतप्रधान कार्यालयात पोहोचली. त्यांना इंदिरा गांधींसमोर उभं राहण्याची संधी मिळाली. सर्वजण थोडे दडपलेले. हिंदी इंग्रजी भाषेचा अडथळा असणारी ही मंडळी इंदिराजी जेव्हा विचारपूस करत होत्या तेव्हा ही मान हलवून उत्तरे देत होती. पण अचानक आनंदराव चुयेकर पुढे आले आणि त्यांना आपला तुटक हिंदी थेट पंतप्रधान इंदिरा गांधी यांच्यासमोर काळम्मावाडी धरणाचा मुद्दा मांडला. माताजी, वो काळम्मावाडी धरण है ना, उधर का धोंडा आपने बिठाया लेकिन अभी तक कुछ नहीं हुआ, जरा जल्दी कीजिए. त्यांनी मोडक्या तोडक्या हिंदीमध्ये विचारलेल्या प्रश्नामुळं सर्वत्र क्षणभर शांतता पसरली. सगळेजण स्तब्ध झाले. इंदिराजींना त्यांचं बोलणं काही कळालं नाही. त्यांनी खासदार उदयसिंहराव गायकवाड यांच्याकडे पाहिलं. गायकवाडांनी इंदिरा गांधी यांना आनंदराव चुयेकर यांना काय म्हणायचं आहे ते समजावून सांगितलं.
झालं असं होतं की 7-8 वर्षापूर्वी, म्हणजे त्यावेळी 1976 साली Indira Gandhi कोल्हापूरला आल्या होत्या. तेव्हा त्यांच्या हस्ते काळम्मावाडी धरणाची पायाभरणी झाली होती. पुढे सरकारी बदलली, त्यामुळे धरणाचं काम रखडलं. राजर्षी शाहू महाराजांचं नाव देण्यात आलेले हे धरण संपूर्ण जिल्ह्यासाठी महत्वाचं ठरणार होतं आणि तोच प्रश्न चुयेकर यांनी पंतप्रधान Indira Gandhi यांच्यासमोर ठेवला होता. यावर Indira Gandhi म्हणाल्या, "महाराष्ट्र के सीएम बाबासाहेब भोसले आज आने वाले हैं, मैं उनसे बात करूंगी." त्या एका वाक्यानं कोल्हापूरची ही मंडळी सुखावली. Indira Gandhi यांच्यासोबत भेट झाली आणि ही मंडळी बाहेर आली. या दिवशी त्यांना राजीव गांधी यांचीही भेट मिळाली. त्यांच्यासमोरही धरणाचा मुद्दा मांडण्यात आला. तेवढ्यात मुख्यमंत्री बाबासाहेब भोसले आत आले आणि राजीव गांधींनी त्यांच्यासमोरच काळम्मावाडीचा विषय काढला. त्या दिवसानंतर धरणाचं काम पुन्हा वेगानं सुरू झालं. काळम्मावाडी धरण पुन्हा चालू झालं आणि कोल्हापूरच्या विकासाला नवा टप्पा मिळाला. ही होती Indira Gandhi आणि कोल्हापूरच्या नात्याची खरी ऐतिहासिक गोष्ट. या एका उदाहरणावरून आपल्याला समजतंय, माजी पंतप्रधान इंदिरा गांधीजी या सगळ्या गोष्टींना किती बारकाईनं आणि गांभीर्यानं लक्ष देत होत्या. तुम्हाला ही स्टोरी कशी वाटली आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि तरुण भारतच्या कोल्हापूरच्या फेसबुक, इंस्टाग्राम आणि यूट्यूबला फॉलो करायला विसरू नका.